नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनुष्य स्वागत करतोय. नगर परिषद भरतीचं वेध सगळ्यांना लागलेला असताना आता मध्येच एक नोटिफिकेशन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद गट क सरळसेवा भरती दोन हजार तेवीस साली जी नगरसेवक भरती या ठिकाणी पार पडली होती त्याचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मुदतवाढ कोणाला मिळाली यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. कोण कोण या ठिकाणी असणार आहे, कोण मुदतवाढ काय कशा पद्धतीचे आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता जी न्यायालयीन भरती चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याकरता शिपाई भरती आणि क्लर्कची सगळ्यात मोठी भरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, शिपाईची नव्याण्णव रुपयाला आणि क्लर्कची चारशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून देत आहोत. ही बॅचची फी कमी आहे तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत स्पर्धा परीक्षेचं शिक्षण पोहोचावं, त्याचं नोकरीचं स्वप्न साकारावं, त्याला आर्थिक चणचण भासू नये, हा त्या पाठीमागचा उद्देश ठेवून विद्यार्थी मित्रांनो इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण विद्यार्थ्यांना रेकॉर्ड बॅच या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही बॅच घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता आणि अभ्यासामध्ये एक पारदर्शकता आणू शकता. चला आता आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. काय आहे हे नगर परिषदच आपल्याला हे पाहायला मिळतंय. यामध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क जी आहे ती अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जाहिरात आली होती आणि त्याच्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सविस्तर आणि काय आहे कसं आहे सविस्तर या ठिकाणी बघणार आहोत. बघा आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो काय विषय आहे, हा विषय कशा पद्धतीने आहे. आता मध्यंतरी एक शासनाने जी आर काढला होता की जेवढ्या सरळ सेवा भरती आहेत त्याची जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट भरण्याची प्रोसेस ही एक वर्षाहून दोन वर्ष कालावधी करता केली होती. त्या संदर्भात या ठिकाणी त्या निर्णयाच्या आधारावरती हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये निवड सूची एक, निवड सूची दोन म्हणजे भाग एक भाग दोन कालावधी जो काय आहे तो अंतिम निवड सूची या ही जी काही यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली होती. मग ती संवर्ग कोणते आहेत बघा, महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा, त्यानंतर नगर परिषद अभियांत्रिकी सेवा संगणक आणि विद्युत, नगर परिषद पाणी पुरवठा मलनिसारण स्वच्छता अभियंता, त्यानंतर अग्निशमन अधिकारी, लेखापाल, लेखा परीक्षक सेवा, अभियांत्रिकी सेवा स्थापत्य, नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी आणि नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा या संवर्गाच्या जाहिरातीमध्ये या ठिकाणी ही आपल्याला वाढ या ठिकाणी पाहायला मिळते, मुदतवाढ. मग आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, जी काय भरती या ठिकाणी केली होती सामान्य प्रशासन विभागाचा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस चा जो नवीन जी आर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला, त्यामध्ये बघा गट क ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील सरळ सेवा पदभरत्यांनी जी काय निवड सूचीमधील सूचीमधील निवड सूची कालमर्यादा अंतर्गत त्या अंतर्गत येणारे खालील प्रमाणे सुधारणा करण्यात आली. मग काय सुधारणा केलेली आहे की निवड समितीने तयार केलेली निवड सूची दोन वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल. बघा, दोन वर्षाचा कालावधी आणि नवीन जाहिरात येईल, हे दोन दोन घटक तुम्ही लक्षात ठेवा. निवड सूचीची कालमर्यादा दोन वर्ष आणि नवीन जाहिरात कधी पण येऊ शकते, त्या अनुषंगानं त्या दिनांकापर्यंत यापैकी जो कालावधी घडेल त्या दिनांकापर्यंत, म्हणजे जो अगोदर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. म्हणजे दोन वर्ष किंवा नवीन जाहिरात येईपर्यंत तो विधिग्राह्य असणार आहे. मग निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंत त्यांची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या पदापुरतीच असेल, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता मग त्यानुसार त्यानुसार काय म्हटलंय, त्यानुसार त्यानुसार त्या अनुषंगानं संचालनालयाने संचालनालयाने महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस अंतर्गत संदर्भ क्रमांक चार नऊ नुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या भाग एक आणि भाग दोन अतिरिक्त अंतिम निवड सूचीची कालमर्यादा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस च्या शासन निर्णयानुसार निवड सूची दोन वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल त्या दिनांकापर्यंत, यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. संदर्भ क्रमांक चार नऊ प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकातील इतर अटी व शर्ती जसे तसे लागू असतील. म्हणजे अजून तेवीस आणि चोवीस पंचवीस ज्यावेळेस ती निवड सूचीची त्यांनी जी डेट दिलेली आहे ते डेट आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मग त्यानंतर आपल्याला या गोष्टी लक्षात येतील की कोणती निवड सूची सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत, तिथून पुढे दोन वर्ष बघा. त्यामुळं ही जी काय नगर परिषदेची निवड सूची आता प्रत्यक्ष यादी ती दोन हजार सव्वीस पर्यंत ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत चालणार आहे, सव्वीस ऑगस्ट दोन हजार. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा स्थापत्य एकोणीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ही निवड सूची चालेल. त्यानंतर नगर परिषद कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी वेटिंग लिस्ट असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा हे सहा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत या ठिकाणी आपल्याला वेटिंग लिस्ट पाहायला मिळणार आहे. त्यामुळं यामध्ये सगळ्यात महत्वाचं, ज्यांची पात्रता अपात्रता राहिलेली असेल, जे निवड जाय निवड यादीमध्ये नाव आलेत त्यांचे अपात्र केलेत, काही अडचणी काही जॉईन केलेत, काही सोडून गेलेत, त्याबाबत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला त्यांच्या जागेवरती इथं स्पष्ट उल्लेख केलाय. दहा जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या प्रारूप निवड यादीतील भाग एक आणि भाग दोन मधील कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र गैरहजर उमेदवारांची नावे कमी करून जाहिरातीत नमूद रिक्त पदसंख्येनुसार पात्र उमेदवारांची सामाजिक समांतर आरक्षणानुसार गुणांक्रमानुसार श्रेणीनिहाय अंतिम निवड सूची व अतिरिक्त निवड यादीमधील प्रत्यक्ष यादी आवश्यकतेनुसार श्रेणीत बदल करून तक्त्यात नमूद संवर्गाची शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाची कालमर्यादा या ठिकाणी एक वर्षाच्या कालावधीसाठी होती, ती आता दोन वर्षे करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुवर्ण संधी आहे. ज्यांची निवड यादीमध्ये नाव आलेले आहे त्यांनी तयारीत राहा. ज्या आपल्याला जागेवरती कोणी सोडून गेला असेल, कोणी गैरहजर असेल, कोणी जॉईन केलं नसेल, जॉईन करून सोडून गेलेला असेल, असे अशा जागा या ठिकाणी पुन्हा रिक्त होऊन त्यामध्ये तुम्हाला चान्स मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तयार राहायचे. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.